या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला नमस्कार नमस्ते आपण जुन्नर तालुक्यात बसेसची अवस्था पाहतोय आणि बस स्टँडची देखील अवस्था पाहतोय नवीन बस देखील मागणी केलेली आहे परंतु ते अजून अगदी आहे जुन्नर तालुका हा आपला पर्यटन तालुका झालेला आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे अनेक पर्यटन स्थळ आपल्या तालुक्यामध्ये आहेत परंतु खऱ्या अर्थानं जुन्नर बस स्थानकाची जर आजची परिस्थिती पाहिली मी मी नी नी तर मी सर्वप्रथम तुमच्या दोन्ही पत्रकारांना मी मनापासून धन्यवाद देईल का तुम्ही हा विषय या ठिकाणी प्रामुख्याने घेतला खर तर इथे तालुक्यामध्ये आता दिवाळीचा सण आहे म्हणून नव्हे पण पाठीमागच्या काळामध्ये देखील आणि भविष्यात देखील पर्यटक पर्यटनाच्या दृष्टीने येत असतात अनेक बाहेरचे पाहुणे येत असतात परंतु बसची अवस्था आज आपण पाहिली तर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रातच आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये बसची अवस्था पूर्णपणे नादुरुस्त आहे अनेक वेळा आमच्या आदिवासी भागामध्ये खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर बस त्या ठिकाणी बंद पडतात बसचे अपघात होतात आणि विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात आणि हिवाळ्याच्या दिवसात काचा नसणे त्याच्यावरून प्रवाशांची भांडणं होणे ह्या गोष्टी घडत असतात अनेक वेळा अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील अनेक राजकीय पुढारी असतील यांनी यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न त्या केला परंतु खऱ्या अर्थानं शासनाकडं मोठ्या प्रमाणात पैसा आहे निधी आहे परंतु एसटी महामंडळाचा प्रश्न मात्र सुटत नाही अगदी मधल्या काळामध्ये एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन झाली उपोषण झाली एका बाजूला त्यांनाही न्याय मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला हा विकासही होत नाही मग नेमका हा निधी आणि पैसा जातो कुठं हा प्रश्न आमच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलेला आहे हो, ज्या बसेस आपण बघ बघत आहोत या बसेस अतिशय खराब आहेत ग्रामीण भागामध्ये ज्या या बसेस जातात बसेस अचानक बंद पडतात चढायला चढत नाहीत ब्रेक निकट होतात काय सांगाल म्हणजे तालुक्यातले लोकप्रतिनिधी बघणार कुठलाही लोकप्रतिनिधी असला तरी एक सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेस आम्ही एसटीने प्रवास करतो आणि आमच्यासारखे असंख्य आहेत आज आपण पाहिलं तर अगदी घाटघर पासून इकडे आंब्या हातवीच्या पठारापासून तर पूर्व भागातलं कुठलंही गाव घेतलं तरी जास्तीत जास्त प्रवासी आज कुठल्या सार्वजनिक वाहनाने प्रवास करतात तर ते एस करतात आणि मग ही मूलभूत गरज आहे सर्वसामान्य माणसाची आणि ती जर व्यवस्थित नसेल एक एका बाजूला आपण पाहतो अनेक गोष्टींचे दरवाढ होताना आपल्याला दिसते पण दुसऱ्या बाजूला मात्र सर्वसामान्य माणसाला जर चांगली सुविधा मिळत नसेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे असं मला वाटत या पुस्तकाची मोठी तयार केली होती त्यानंतर के सांगितलं की भारतामध्ये खूप मोठं बस्तनक होणार आहे पुढे असणार आहे त्याचे काय मधल्या काळामध्ये आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील जे माजी खासदार आहेत आणि म्हाडाचे अध्यक्ष म्हणजे राज्यमंत्री दर्जा साहेबांना त्यानिमित्तानं आहे त्यांच्याही माध्यमातून त्या ठिकाणी जाहिरात आली होती की जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका आहे आणि इथलं बस स्थानक काहीतरी नऊ साडे नऊ कोटी रुपयाचं त्या ठिकाणी मंजूर झालेली जाहिरात त्या निमित्ताने आम्ही वाचली होती त्यानंतरच्या काळामध्ये एक दीड वर्षाच्या कालावधीनंतर या तालुक्याचे सन्मान्य आमदार शरददादा सोनवणे यांची जाहिरात आम्ही पाहिली होती आणि त्या निमित्तानं पुढे मग त्याचं टेंडर किंवा काम अद्याप का सुरू झालं नाही अनेक वेळा या ठिकाणी प्रवासी त्या ठिकाणी तक्रार करतात आज तर परिस्थिती थोडीशी बरी आहे परंतु पावसाळ्यात जर तुम्ही या ठिकाणी आले तर स्वच्छता गृहाची परिस्थिती आम्ही पाहिली मीही अनेक वेळा आवाज उठवण्याचा निमित्ताने प्रयत्न केला लोकप्रतिनिधींना विनंती केली का हे बस स्थानक आपण आज बारामती सारख्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी एक हेरिटेज दर्जाची बस स्थानक किंवा तिथल्या इमारती शासकीय इमारती होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मग त्याच पद्धतीने जर आपण विचार ठेवला तर निश्चित प्रमाणे शिवजन्मभूमी मधल्या प्रत्येक इमारती ह्या हेरिटेज दर्जाच्या व्हाव्यात अगदी हे बस स्थानक की जिथे महाराष्ट्रातून नव्हे जगभरातून पर्यटक येतात जगभरातून प्रवासी येतात तर ते एक हेरिटेज दर्जाचं बस स्थानक या ठिकाणी झालं तर जुन्नरकरांसाठी ती अभिमानाची गोष्ट ठरेल आणि हे काम लवकरात लवकर सुरू करण्यासाठी जे काही स्थानिक आमदार महोदय आहेत खासदार महोदय आहेत यांनाही आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या सर्वांची विनंती राहणार आहे की लवकरात लवकर हे बस स्थानकाचं काम सुरू व्हावं जेणेकरून इथे येणाऱ्या प्रत्येकाला हे ये बसस्थानक पाहून अभिमान वाटेल चांगल्या सुख सुविधा त्या निमित्ताने मिळतील नवीन बस स्थानक आणि नवीन बसेस या प्रवाशांच्या सोयीसाठी किंवा प्रवाशांच्या से से सेवेत कधी येणार प्रवाशांना काय असतात हे पा जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात प्रामुख्याने विचार केला तर जुन्नर नारंगाव ओतूर आणि आळेफाटा ही प्रमुख बसस्थानकं आहेत आज नारंगावची परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत होती ते तर आगारे आणि हायवे गेल्यामुळं अनेक बसेस अनेक प्रवासी तिथे येतात त्यावेळेसचे तत्कालीन आमदार अतुल शेठ बेनके साहेब असताना त्यांनी अतिशय सुंदर प्लॅन केला सुंदर रचना केली आणि एक चांगले स्थानक तिथं उभं राहिलेलं त्या निमित्तानं आज आपण पाहतोय प्रवासी देखील त्याचं निश्चित प्रमाणे समाधान व्यक्त करतायत अगदी त्याच पद्धतीने जर जुन्नर ओतूर आळीफाटा इथली बस स्थानकांची जर सुधारणा झाली चांगल्या डेव्हलपमेंट झाल्या तर निश्चितप्रमाणे प्रवाशांना सुख समाधान त्याचं मिळेल आणि ज्या काही बसच्या या अवस्था आहेत तर निश्चितप्रमाणे परिवहन मंत्री असतील राज्याचे सरनाईक साहेब त्याचप्रमाणे अनेक आपल्या तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत त्यांचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांशी चांगले संबंध आहेत त्याचप्रमाणे आपले पालकमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत यांच्या माध्यमातून निश्चितप्रमाणे जो प्रश्न या ठिकाणी एसटी बसेसचा उद्भवलेला आहे त्यांनी पाठपुरावा केला तर निश्चित चांगल्या बसेस येतील आपल्या तालुक्यामध्ये आता ते मंजुरीची जाहिरात सोशल मीडियावर मी आणि तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी वाचली हे निश्चित खरं आहे परंतु मी आता आदरणीय दादांशी एकदा बोलेल आणि निश्चित प्रमाणे त्याची काय प्रोसेस आहे तो निधी वर्ग झाला आहे की त्याची टेंडर प्रोसेसला आहे की काय नेमकी प्रशासकीय मान्यता याची माहिती घेईल आणि मग त्यानंतर मग तुम्हाला मी कळवेल हा दादा नमस्ते, नमस्ते। आ, मी ते जुन्नर बस स्थानकामध्ये आहे आमचे काही पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या काही जुन्या बसची दुरावस्था झालेली आहे आणि या बस स्थानकामध्ये देखील भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे त्या संदर्भात पाठीमागे तुमच्या माध्यमातून जो काही निधी आपल्या जुन्नर बस स्थानकासाठी मंजूर झाला होता हा हा तर तुम्ही सगळे पत्रकार महोदय आणि आम्ही सगळे आहोत तर त्याचं एकंदरीत आपलं काम कधी सुरू होईल किंवा काय प्रोसेस ला याची माहिती आम्हाला पाहिजे होती देखो देखो तेरी ऐसा डिजाइनिंग या वो बोलो साफ हो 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 अंदर आज के दौरान ये पंद्रह तेरह साल के दौरान तो वार करेंगे ठीक है ओके आ, हो बरोबर बरोबर हाँ ओके ओके हो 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 सालिन सालिन दस बारह कोट जीती कदाचित जीनस टाइप किलर पदचिन्ह दर करें चालीस � येस yes, येस yes, चालेल कारण बरेच पर्यटक का आपल्याकडे तालुक्यामध्ये येतात आणि विशेषतः तुमचा खूप धन्यवाद आहेत कारण भरपूर दिवसांपासूनची ही मागणी होती कारण आजही प्रवासी त्या चर्चा करतात परंतु तुमच्या माध्यमातून जो काही पहिल्या टप्प्यात निधी मंजूर झाला आणि हेरिटेज दर्जाचं जर झालं तर निश्चितप्रमाणे प्रत्येक येणाऱ्या पर्यटकाला त्याचं समाधान राहील येस येस yes, yes, साहेब धन्यवाद साहेब आभारी ओके ओके हे शिवाजी दादा आढळराव पाटील होते माजी खासदार ज्यांच्या माध्यमातून इथे पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाला होता निधी पण त्यांनी आता असं सांगितलं मध्ये आम्हीही मागणी केली हेरिटेज दर्जाचं जर झालं तर बेनके साहेब पण प्रयत्न करत होते दादा पण प्रयत्न करत होते मध्ये मंत्रालयात त्याची बैठक पण झाली की चांगलं स्वरूपात जर अधिक पद्धतीने झालं राजेदानी सांगितलंय की त्याचा प्लॅन अजून चांगल्या पद्धतीने कसा हेरिटेज दर्जाचा करता येईल एक ऐतिहासिक दर्जाचा लुक त्याला देता येईल जेणेकरून येणाऱ्या प्रत्येकाला पाहून त्याचं एक समाधान वाटेल तिचा उपभोग घेताना समा समाधान वाटेल एवढं त्यांनी सांगितलेलं आहे की तो प्लॅन एकदा तयार झाला त्याला जो काही वाढीव निधी लागेल तर पालकमंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की जे वाढीव पैसे लागतील तेही मी देतो आणि एक चांगल्या दर्जाचं वास्तू आपण तिथं उभारण्याचा प्रयत्न करू